पूर्ण येते ना व्यवस्थित? नमस्कार, आपल्या EDUCARE CLASSES मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक विशेष गोष्ट आहे की आपल्या क्लासेसमध्ये सगळेच असे हिरे आहेत, मोती आहेत, ते नेहमीच चमकत राहतात, कुठे ना कुठे काही ना काही विशेष असे गोष्टी करतच असतात, क्रिएटिव्ह करतच असतात, काही ना काही नवीन घडतच असतात. ओके, तर आज अशीच आनंदाची बातमी आहे की विद्यार्थी फक्त पुस्तकांबरोबर काहीतरी वेगळं केलं पाहिजे, तेव्हाच तो विद्यार्थी खरा शोभतो.
गांगुर्डे. बोल.
तर आजच्या आपल्या क्लासेसची लाडकी विद्यार्थिनी कुमारी इकडे हो. आता तिच्याकडनंच आपण तिचं नाव वगैरे व काय झालं तर तिच्याकडनं ऐकून घेऊ. नाव सांग बेटा.
प्रांजल प्रशांत गांगुर्डे.
प्रांजल प्रशांत गांगुर्डे आपल्या क्लासेसची हुशार आणि होनेस्ट विद्यार्थी आहे. तर विशेष अशी आहे गोष्ट की तिला एक पाच हजार एक रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. तर सांग बेटा, कशाचं बक्षीस आहे आणि कुठून आलं बक्षीस?
स्केचिंगचं बक्षीस मिळालंय मला न्यूझीलंडवरनं.
न्यूझीलंडवरनं तिथल्या आपल्या भारतीय वंशाच्या एका व्यक्तीला तिचं स्केच आवडलं, तर त्या व्यक्तीने हिला फोन करून, तर तिच्या पप्पांना फोन करून तिच्याशी बोलले व त्यांच्या फोन पेला पाच हजार एक रुपये वर्ग केलेले आहेत. त्याबद्दल आपल्या क्लासेस तर्फे सुद्धा तिचं अभिनंदन. क्लॅप करा सर्वांनी. आणि विशेष गोष्ट आहे की आपले लेकरं भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा आपला झेंडा रोवत आहेत, तर आपण तिला पेढे देऊन तिचं हे करूया. हे घे बेटा, अभिनंदन पुनश्च एकदा. गुड, चालेल, thank you.
Thank you.
जोर से बोलो.